पहा मित्रांनो, पहिली वेचणी झालेली आहे. पाच फुटावर कापसाची लागवड केलेली होती. दुसऱ्या वेचणीचा कापूस इतका फुटला आहे. पहा, आता पाच सहा दिवसात वेचणी चालू करायची आहे दुसरी. पहिली वेचणी आता दहा ते पंधरा दिवस झालेले आहेत. अजून फुटला कापूस भरपूर. तुम्ही पण करा अशा पद्धतीने लागवड. दुसऱ्या वेचणीचा एवढा कापूस फुटलेला आहे. पहिल्या वेचणीचा कापसाचं वजन दहा क्विंटल भरलं आहे दोन एकर प्लॉटमध्ये.